नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 8 नवीन BMS college संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे 8 नवीन BMS college मागील वर्षी जवळजवळ शेवटच्या राऊंडमध्येच प्रवेश प्रक्रियेमध्ये आले होते. त्यामुळे या कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो महाराष्ट्रामध्ये इतर जे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसपेक्षा फार कमीवरती गेलेला होता. कट ऑफ काय राहिलेला होता त्या संदर्भाने देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. परंतु त्या अगोदर हे 8 नवीन BMS college कोणते आहेत, या कॉलेजेसची इंटेक कॅपॅसिटी काय आहे त्या संदर्भाने सविस्तर माहिती घेऊया, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांचा NEET 2024मध्ये कमी स्कोर येत आहे असे विद्यार्थी या कॉलेजेसला प्रायोरिटी देऊ शकतात व या कॉलेजेसमध्ये त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होण्याची शक्यता वाढेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा PDF पाहत आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे जे नवीन 8 BMS college आलेले होते ते जवळजवळ 6व्या राऊंडमध्ये महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आलेले होते. त्यामुळे मागील वर्षीचा जो कट ऑफ आहे तो अत्यंत कमी गेलेला होता. इवन ज्या विद्यार्थ्यांना 300 पेक्षा कमी मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील राऊंडमध्येच प्रायव्हेट BMS कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं होतं. या ठिकाणी आता आपण या कॉलेजेसची नावे आणि इंटेक कॅपॅसिटी पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर 1 पाहू शकता, श्री प्रकाशचंद जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, जामनेर, जळगाव. तर हे जळगाव या ठिकाणी एक जैन मायनॉरिटीचं कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इंटेक कॅपॅसिटी 60 सीटची आहे आणि इतर कॅटेगरी वाईज सीट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टोटल जर आपण या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी पाहिली तर 60 सीटची आहे. त्यानंतर खाली जर आपण या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही पाहू शकता Indian Institute of Medical Science Nashik हे एक मागील वर्षी नवीन कॉलेज आलेलं होतं. या कॉलेजची देखील इंटेक कॅपॅसिटी 60 सीटची आहे आणि ऑल इंडिया कोटामार्फत 9 सीट भरल्या जातात व रिमेनिंग ज्या काही सीट आहेत 85% सीट त्या महाराष्ट्रातील स्टेट कोटामार्फत भरल्या जातात. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी या कॉलेजचं नाव पाहू शकता, अहिंसा इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा धुळे. तर हे धुळे जिल्ह्यामध्ये एक नवीन BMS college आलेले होते आणि या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 100 सीटची आहे. त्यातील 15% ज्या सीट आहेत त्या ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात. म्हणजेच महाराष्ट्रातील जो 15% प्रायव्हेट कोटा असतो त्या कोटामार्फत 15% सीट भरल्या जातात व रिमेनिंग ज्या काही सीट आहेत त्या महाराष्ट्रातील स्टेट 85 कोटामार्फत भरल्या जातात. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अहमदनगर या जिल्ह्यामध्ये एक नवीन BMS college आलेले होते. या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 60 सीटची होती. 9 सीट ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, मातोश्री आयुर्वेद कॉलेज नाशिक हे एक नवीन प्रायव्हेट BMS college मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेले आहे. या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 100 सीटची आहे आणि 15 सीट ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, महेश आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आष्टी बीड. तर हे बीड जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रायव्हेट BMS college आलेले होते. या कॉलेजची देखील इंटेक कॅपॅसिटी 60 सीटचीच आहे. पुढे जर आपण पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सिरियल नंबर 7ला एक कॉलेज आहे. हे कॉलेज छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आलेले आहे. या कॉलेजचं नाव तुम्ही पाहू शकता, दिगंबर भानुदासराव लोलगे आयुर्वेदिक कॉलेज संभाजीनगर. तर या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 60 सीटची होती आणि त्यातील 9 सीट जे आहेत त्या ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात. त्यानंतर आपण शेवटच्या कॉलेज संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, KD Shendge Ayurvedic college Osmanabad. तर या कॉलेजची देखील इंटेक कॅपॅसिटी 60 सीटचीच आहे व 9 सीट महाराष्ट्रातील जो 15% प्रायव्हेट BMS BHMS Kota असतो त्या कोटामार्फत भरल्या जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी 8 नवीन BMS college add झालेले होते आणि हे कॉलेज जवळजवळ शेवटच्या राऊंडमध्येच आलेले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील जो BMSचा कट ऑफ आहे मागील वर्षी तो अत्यंत कमीवरती गेलेला होता. इवन ज्या विद्यार्थ्यांना 300पेक्षा कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील राऊंड थ्रू प्रायव्हेट BMS कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण या कॉलेजेसचा कट ऑफ पाहू शकतो. या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्याचे मार्क पाहू शकता, विद्यार्थ्याची कॅटेगरी आणि विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. NTCमध्ये 279 मार्कपर्यंत कॉलेज मिळालं. त्यासोबतच जे विद्यार्थी VJAमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना 279 मार्कपर्यंत प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं होतं. प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट BMS कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने आपण डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ तयार केलेले आहेत. जर तुम्हाला प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट BMS कॉलेजेसचा डिटेलमध्ये कट ऑफ पाहायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हिडिओ दिलेले आहेत ते व्हिडिओ पाहून घ्या. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.
तसेच Balaji Educareमध्ये NEET 2024साठी पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत पेड काउन्सिलिंग करायची असेल असे विद्यार्थी स्क्रीनवर जो तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करू शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने डिटेल्स दिल्या जातील. तुम्ही ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने काउन्सिलिंग प्रोसेस जॉईन करू शकता. मागील वर्षी देखील आपल्याकडे अनेक विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेली होती व त्या विद्यार्थ्यांना 300 मार्कपेक्षा कमी मार्कवर देखील या राऊंडमध्ये प्रायव्हेट BMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे. अशाच प्रकारे यावर्षी देखील महाराष्ट्रामध्ये जर नवीन प्रायव्हेट BMS colleges आले तर विद्यार्थ्यांना कमी मार्कवर देखील प्रायव्हेट BMS करण्याची संधी मिळू शकते. व हे जे 8 नवीन BMS college आलेले आहेत त्या कॉलेजेसकडे ज्या विद्यार्थ्यांचा कमी स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांनी जरासं लक्ष ठेवा, कारण काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झाल्यानंतर तुमचा जो काही SML येईल त्यानुसार तुम्हाला कॉलेजेसची चॉईस फिलिंग करावी लागते. ही सर्व प्रोसेस जी आहे ती फार किचकट आहे. यामुळे जर तुम्हाला या सर्व प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही आमची मदत घेऊ शकता. तुमच्या अगदी रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत जी काही प्रोसेस आहे ती सर्व प्रोसेस Balaji Educare मार्फत पार पाडली जाते व विद्यार्थ्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पार पाडण्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करावा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.